तर रामकृष्ण हरी शेतकरी बांधवांनो, आज आपण आपल्या प्लॉट नंबर एकमध्ये आहेत. याची डेव्हलपमेंट तुम्ही पाहू शकता, एकदम भारी प्रकारे झालेली आहे. पण लई आपले मित्रपरिवार आहे, त्याच्यामधनं काही लोकांचे असे कमेंट येत होते की भाऊ आपला प्लॉटमध्ये जे पानं आहे ते जवळजवळ लिखत आहे, पानांमध्ये आता गॅपिंग येत नाही आहे, त्याच्यामुळे आपण कोणती पोंगा भरणी करू असे लई मित्र विचारत होते. तर स्पेशल ही पोंगा भरणी आपण त्यांच्यासाठी आणलेली आहे, कारण की माझ्या प्लॉटमध्ये पण काही झाडं जे होते ते लहान मोठे राहिले होते, कारण की आपण इथं कंदाचं प्लांटेशन केलं होतं ऑक्टोंबर महिन्यात आणि पाऊस झाल्यामुळे यावर्षी जास्त पाणीमुळे लहान मोठा प्लॉट झालेला आहे. तर त्याच्यामुळे आपण एकदम जे छोटे झाडं आहेत त्यांच्यासाठी आज एकदम भारी जी आहे पोंगा भरणी आणलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण काय घेतलं होतं शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही इथं पाहू शकता, आपण घेतलं होतं सेमिग्रो. आपण दोनशे लिटर बॅलरसाठी द्रव्य खात सांगतोय. दोनशे आपण घेतलं होतं एक लिटर सेमिग्रो दोनशे लिटर बॅलरसाठी. त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो जेब्रेलिक ॲसिडचं प्रमाण असतं. जेब्रेलिक ॲसिडमुळे आपला जो पानांचा जो गॅप आहे तो वाढून जातो. जास्त प्रमाणात नाही आहे शेतकरी मित्रांनो, थोड्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळे आपल्याला खूपच चांगला रिझल्ट मिळतो प्लॉटमध्ये. दुसरं आपण घेतलेलं आहे शेतकरी बांधवांनो वेटीला, हा ग्रोथ प्रमोटर आहे शेतकरी मित्रांनो. आणि तिसरं आपण घेतलं होतं एक्सिड. याच्या इतका सुपर रिझल्ट आहे शेतकरी मित्रांनो, कारण की याच्यामध्ये जितके पण आपलं सूक्ष्म अन्नद्रव्य आहे म्हणजे मायक्रोन्यूट्रियन सगळे याच्यामध्ये उपलब्ध आहे, जे पण झाडाला लागणार आहे. त्याच्यामुळे आपण याचा पण प्रयोग केलेला आहे. तर यांची मात्रा आपण घेतलेली आहे शेतकरी मित्रांनो. सेमिग्रो आपण एक लिटर घेतलेलं आहे दोनशे लिटर बॅलरसाठी. एक्सिड आपण अडीचशे ग्राम घेतलेलं आहे आणि वेटेला जे आहे ते आपण अडीचशे एम एल घेतलेलं आहे. हे तिघींचे आपण मिक्सर केलेलं आहे, तुम्हाला मी डेमो म्हणून दाखवणार आहे दोनशे लिटर बॅलरमध्ये. आणि त्याच्यानंतर आपण असं बादलीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण असं दोनशे एम एलचा एक ग्लास घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला मी डेमो आता टाकून दाखवणार आहे, तुम्हाला पाहायचे आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला मी नाही दिसत होणार शेतकरी मित्रांनो, पण तुम्हाला द्रव्य कसं पडतंय ते दिसत असणार. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम भारी प्रकारे रूट झोनपर्यंत पाणी येते दोनशे एम एलमुळे. तो व्हिडिओ कसा वाटला शेतकरी मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त फॉलो करा शेतकरी मित्रांनो. आपण काहीतरी नवीन आणणार आहे आता. भेटूया नवीन व्हिडिओ. जय हिंद, जय किसान, जय भारत.